सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक एकसष्ट. श्लोक पाहूयात. तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्परः वशे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. श्लोकाचा अर्थ पाहूयात. तानी म्हणजे ती इंद्रिये, सर्वाणी म्हणजे सर्व, संयम्य म्हणजे संयमित करून, युक्तः म्हणजे युक्त झालेला, आसीत म्हणजे स्थिर असावे, मत्पर म्हणजे माझ्याशी संबंधित, वशे म्हणजे पूर्णपणे वश करून, ही म्हणजे निश्चितपणे, यस्य म्हणजे ज्याची, इंद्रियाणी म्हणजे इंद्रिये, तस्य म्हणजे त्याची, प्रज्ञा म्हणजे चेतना किंवा भावना, प्रतिष्ठिता म्हणजे दृढपणे स्थिर होते. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, जो इंद्रियांना पूर्णपणे वश करून त्यांचे संयमन करतो आणि आपली भावना माझ्यामध्ये दृढपणे स्थिर करतो त्याला स्थिर बुद्धियुक्त मनुष्य असे म्हटले जाते. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. योगसिद्धीची परिपूर्णता म्हणजेच कृष्ण भावना याचे या श्लोकात स्पष्टपणे वर्णन करण्यात आले आहे. आणि जोपर्यंत मनुष्य कृष्ण भावना भावित होत नाही तोपर्यंत त्याला इंद्रियांना संयमित करणे मुळीच शक्य नाही. भगवंत म्हणतात, त्या सर्व इंद्रियांना आवरून धरावे, माझ्यात चित्त स्थिर करावे. ज्याची इंद्रिये ताब्यात असतात त्याचीच बुद्धी स्थिर होते. इंद्रिये नियंत्रणात आली तर मनावर ताबा मिळवता येतो, बुद्धी नियंत्रणात येते आणि आपल्या कर्मावर ताबा मिळवता येतो. मनाच्या गतीवर कर्माची गती ठरते. पहिले क्रिया करण्याचा विचार मनात येतो आणि मग क्रिया घडते.
आपण जिभेने जिलबीचा स्वाद घेतो, मनावर या विषयाचा, इंद्रियांचा आघात होतो. मनात खाऊ की नको खाऊ असा संकल्प किंवा विकल्प उठतो. मन निर्णय घेऊ शकत नाही, कारण निर्णय घेणारी बुद्धी असते. मन बुद्धीला निर्णय घेण्यास सांगते. इंद्रियांकडून क्रिया होते, मनाकडून संकल्प विकल्प होतो आणि बुद्धीकडून निर्णय होतो. जर इंद्रियांवर नियंत्रण असेल तर मनावर ताबा राहतो आणि तरच बुद्धी यथार्थ निर्णय घेऊ शकते. ज्याचे मन जितके सात्विक असते त्याची बुद्धीसुद्धा तितकीच सात्विक असते आणि तो तितका योग्य निर्णय घेऊ शकतो. त्याच्या क्रियाही तितक्या सात्विकच असतात. भगवंत म्हणतात, बुद्धी स्थिर करण्यासाठी साधकाने सर्व इंद्रियांचे नियंत्रण करून मनाला परमेश्वराच्या म्हणजेच आत्मस्वरूपाच्या चिंतनाचा विषय देऊन स्थिर केले पाहिजे आणि त्या परमात्म्याचा आधार मनात देऊन ध्यानात बसले पाहिजे. सर्व इंद्रियांना ताब्यात ठेवून किमान पाच मिनिटे तरी आपण शांत बसले पाहिजे व विचारांच्या आवेगाला कमी केले पाहिजे. आवेग शांत होईल, मन स्थिर होईल व परमेश्वर चिंतन आपोआप होईल. इंद्रियांचे संयमन आणि त्याबरोबर भगवंतांचे चिंतन जरूर आहे. यम नियमांबरोबर ध्यान आणि धारणाही जरुरी आहे. ते साध्य करण्यासाठी आसन व प्राणायाम यांची जरुरी आहे आणि अष्टांग योगात देखील हेच सांगितले आहे. ध्यान करण्यासाठी सिद्धासन, पद्मासन यांसारखी आसने सांगितले आहेत. पद्मासनात बसल्यास पायांची हालचाल थांबते. त्यानंतर ज्ञानमुद्रा करून हातांची हालचाल थांबवावी. डोळे व कान बंद करावेत, म्हणजे विषयांचा इंद्रिय स्पर्श होत नाही. असा अभ्यास नियमितपणे केल्यास इंद्रिये आसनस्थ होतील. त्यानंतर प्राणायाम करून मनावर ताबा मिळवता येतो. मनावर ताबा साधनेच्या अगदी पहिल्याच दिवशी मिळणार नाही. या गोष्टींचा अभ्यास करूनच काही काळानंतर त्या साध्य होतील. मनावर ताबा आल्यानंतर बुद्धीवरही ताबा येईल. स्थितप्रज्ञाची इंद्रिये, मन व बुद्धी हे सर्व स्थिर असतात. अशा प्रकारे आपले मन, बुद्धी व इंद्रिये भगवंतांप्रती जो स्थिर करतो त्याला स्थितप्रज्ञ म्हणजेच स्थिर बुद्धियुक्त मनुष्य म्हटले जाते. संत तुकाराम महाराजांचा एक गोड अभंग आहे, तो आपण पाहूयात. घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, तुम्ही घ्या रे डोळे सुख, पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान, माझ्या विठोबाचे गुण, मना तेथे धाव घेई, राही विठोबाचे पायी. महाराज या श्लोकातून, या अभंगातून आपल्या इंद्रियांना वश करण्यासाठीच त्यांना आज्ञा देतात आणि सर्व इंद्रियांना विठ्ठलमय करून टाकतात.
ज्याची इंद्रिये त्याला वश आहेत त्याची प्रज्ञा प्रतिष्ठित होते. ज्याप्रमाणे धगधगता अग्नी खोलीमधील सर्व गोष्टी जाळून टाकतो, त्याचप्रमाणे योग्याच्या हृदयामध्ये स्थित असणारे भगवंत सर्व प्रकारची अशुद्धता जाळून टाकतात. आपण ध्यानस्थ होऊन भगवंतांवर आसक्त व्हावे, भगवंतांचे चिंतन करावे, म्हणजे विषयरसातून निवृत्ती मिळेल. हाच वास्तविक योगाचा अंतिम उद्देश आहे. परंतु मनुष्य आपले ध्येय ध्यास प्राप्तीसाठी प्रयत्न करत असताना त्याचे मन स्थिर होऊ शकत नाही. म्हणून भगवंत पुढच्या श्लोकात इंद्रिय विषयांच्या चिंतनाचे काय परिणाम होतात हे सांगतात. अशा या श्लोकाचा थोडक्यात सारांश असा आहे, ज्याचे इंद्रिये पूर्णपणे वश आहेत आणि जो भगवंतांना समर्पित आहे त्याचीच बुद्धी स्थिर आहे. ही स्थिती फक्त इंद्रियांवर ताबा ठेवण्याने येत नाही, तर ईश्वरावर भक्तिपूर्ण एकाग्रतेनेच येते. इंद्रिय स्थिर झाली की बुद्धीही स्थिर होते आणि हेच स्थितप्रज्ञतेचे लक्षण आहे. तसेच आधुनिक जीवनात आपल्या आत्मविकासासाठी या श्लोकामधून काय संदेश मिळतो, तर संयमित जीवनासाठी योग आणि भक्ती एकत्र आवश्यक आहे. फक्त व्रत नियम पाळून न चालता त्यात ईश्वर भक्ती आणि साधनाही असली पाहिजे. जेव्हा आपली इंद्रिये आपल्या विवेकाच्या अधीन होतात आणि ईश्वराभिमुख राहतात, तेव्हाच मन, बुद्धी आणि जीवन स्थिर होते. म्हणून जेव्हा मन, बुद्धी आणि जीवन स्थिर होईल तेव्हाच आपण स्थितप्रज्ञतेस पात्र बनू. अशा प्रकारे आपण दुसऱ्या अध्यायातील एकसष्टावा श्लोक समजून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूया. योगेशं सच्चिदानंदो वासुदेवो व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.